सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाएं। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
हॅलो मित्रांनो, आरोग्य जागृतीमध्ये आपलं स्वागत आहे. जागतिक कॅन्सर दिनानिमित्त शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय येथे आज दिनांक पाच रोजी मौखिक आरोग्य यावर चर्चासत्र ठेवण्यात आले होते. मित्र हो, शासकीय दंत महाविद्यालय छत्रपती संभाजीनगरला आज एक मोठा बहुमान मिळाला, ज्यामध्ये मुंबई दंतविद्यालय, नागपूर दंतविद्यालय येथील पूर्ण प्रोफेसर, दंतरोगतज्ञ इथं ये येथे येऊन एक कॉन्फरन्स ऑर्गनाईज केलेले आहे कॉन्फरन्स ऑर्गनाईज केली होती. मौखिक आरोग्य म्हणजे मुखाचा कॅन्सर यावर सर्वच तज्ज्ञ डॉक्टरांनी रिसर्चसाठी वेगवेगळे आपले आपले टॉपिक इथं प्रसिद्ध म्हणजे लो डॉक्टरांना सांगितलेले आहे आणि डॉक्टरांनी त्याचा इथे दंतरोग तज्ज्ञ यांनी सहभाग घेऊन याचा पूर्ण लाभ घेतलेला आहे. दुसरं असं आहे का मुखाचा कॅन्सर हा खूपच दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. यावरती दंतरोग तज्ज्ञ, दंत महाविद्यालय हे खूप प्रयत्न करत आहे. युवा वर्गांना काही तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला पण आपल्याला मिळालेला आहे. ते आरोग्य जागृतीने विशेष मुंबई येथील डॉक्टर, त्याचबरोबर नागपूर येथील तज्ज्ञ दंतरोग तज्ज्ञ यांची खास मुलाखत घेऊन मुखाचा कॅन्सरबद्दल विशेष माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पाच फेब्रुवारी महाराष्ट्र शासनाने पाच फेब्रुवारी हा मौखिक आरोग्य दिन म्हणून साजरा करण्याचं आवाहन केलेलं आहे आणि त्यानिमित्त विविध ठिकाणी जसे की शासकीय दंत महाविद्यालय आहे आणि विविध खाजगी दं दंत महाविद्यालय आहे, ज्या दंतवैद्यांच्या संघटना आहेत आणि डेंटल प्रॅक्टिशनर्स आहेत, ते विविध ठिकाणी जनजागृती करण्यासाठी कार्यक्रमांचं आयोजन करतात.
हाँ, ठीक है, करता हूँ. हाँ. हाँ. ठीक है, चलेगा.
आणि आज शासकीय दंत महाविद्यालयामध्ये आम्ही एक प्रदर्शनी आयोजित केलेली होती. मॉडेल हायस्कूल आणि एक महानगरपालिकेच्या शालेय शालेय विद्यार्थ्यांना त्यांच्यामध्ये जनजागृती होण्यासाठी आम्ही एका कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. त्यांना आम्ही मौखिक आरोग्याविषयी एक लेक्चर आयोजित केलेलं होतं. त्याचप्रमाणे टूथपेस्ट आणि टूथब्रश याचं डिस्ट्रीब्युशन आपण केलेलं होतं. रांगोळी प्रदर्शन आपण आज आयोजित केलेलं होतं आणि त्यानिमित्ताने आपण मौखिक आरोग्याविषयी जनजागृती आपण केलेली होती. आज आपण D M E R dental education research summit Bajaj अध्यापन संकुल शासकीय वैद्यकीय महाविद्यालय इथे आयोजित केलेली आहे. त्यानिमित्ताने महाराष्ट्रातील सर्व दंतवैद्य इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि रिसर्च आणि इनोव्हेशन हे दंत वैद्यांमध्ये याविषयी जनजागृती होण्यासाठी इथे विविध वा व्याख्यानांचं आयोजन आपण इथे केलेलं आहे. त्यामध्ये पॅनल डिस्कशन, व्याख्याने इथे पार पडलेली आहेत आणि यानिमित्त मी पाच सुवर्ण नियम सांगू इच्छिते. यामध्ये आपण टूथपेस्ट, टूथब्रश याचा सकाळी आणि संध्याकाळी याचा वापर करावा. काहीही खाल्ल्यानंतर खळखळून चूळ भरावी, वि सकस आहाराचं सेवन करावं आणि दर सहा महिन्यांनी दंतवैद्याची दंतवैद्याकडून तपासणी करावी. सहा मे दंत तपासणी उत्तम आरोग्याची हमी. धन्यवाद.
मॅम, जसं छत्रपती संभाजीनगरला हा बहुमान मिळाला यावेळेस, तर किती कसं वाटतं तुम्हाला औरंगाबाद शहराचं?
जी पहिली दंत परिषद जी झालेली होती ती मागच्या वर्षी शासकीय दंत महाविद्यालय नागपूर येथे झाली. दुसरी समित ही शासकीय दंत महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर येथे आयोजनाचा बहुमान आम्हाला मिळाला आणि हा जो बहुमान आम्हाला मिळालेला आहे शासकीय दंत महाविद्यालयातील सर्व विभाग प्रमुख आणि सर्व कर्मचारी अधिकारी यांनी यशस्वीपणे ही समित आज इथे पार पडलेली आहे आणि त्यानिमित्त मला अतिशय आनंद होतो.
Thank you thank you thank you right.
धन्यवाद.
आज ये जो साइंटिफिक प्रोग्राम हुआ है, ये under the banner of D M E R G D C H Aurangabad Chhatrapati Sambhajinagar के बैनर में हुआ है. ये प्रोग्राम लेने के पीछे का मकसद ये है कि हर साल गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र इस टाइप की गवर्नमेंट कॉलेजेस में रिसर्च वर्कशॉप करवाते हैं. लास्ट ईयर का ये जो वर्कशॉप समिट था, ये नागपुर में हुआ था. इस साल छत्रपति संभाजीनगर को ये श्रेय मिला है करवाने का. ये करवाने के पीछे का कारण ये है कि यहाँ पे जो हम लोग रिसर्च कर रहे हैं, जो पब्लिकेशंस हो रहे हैं, जो प्रेजेंटेशंस हो रहे हैं या जो पेटेंट्स यहाँ पे लोगों में हम लोग कर रहे हैं क्रिएट, उस चीज़ को बढ़ावा देना है. और इस कार्यक्रम के लिए तीनों गवर्नमेंट डेंटल कॉलेजेस के प्रतिनिधि G D C Nagpur, G D C Chhatrapati Sambhajinagar और जी डी सी मुंबई से लोग आए हैं और मेडिकल कॉलेजेस के जो डेंटल डिपार्टमेंट्स हैं, वहाँ से भी काफ़ी प्रतिनिधि आए हैं. अराउंड दो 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 ढाई सौ लोग यहाँ पे इस कार्यक्रम में आज शामिल हैं और इस कार्यक्रम का मकसद है कि रिसर्च और पब्लिकेशंस, पेटेंट्स को आगे और बढ़ावा देना, मेडिकल फील्ड में, डेंटल फील्ड में रिसर्च का महत्व बढ़ाना और आने वाली पीढ़ी में हम लोग अपने देश में ज़्यादा से ज़्यादा रिसर्च करके, ज़्यादा से ज़्यादा पेटेंट लेके, ज़्यादा से ज़्यादा हम अपने अत्याधुनिक मशीन्स, अपने अत्याधुनिक यंत्र हम लोग यहाँ बनाएं, इस चीज़ के पीछे हम लोग ये सब पूरा आज का वर्कशॉप किया है। आज fifth February oral health day हम लोग मनाते हैं और कल ही हम लोगों ने ओरल कैंसर डे मनाया है। और आज समाज में जिस हिसाब से आप देख रहे हैं कि कैंसर का प्रमाण बढ़ रहा है, ओरल कैंसर इसमें सबसे ज़्यादा प्रमाण में है। और ओरल कैंसर का जो एक मेन कारण है हम लोगों के देश में, उसके पीछे तंबाकू का सेवन है। Tobacco in any form, either वो गुटखा हो या तंबाकू हो या सिगरेट हो, इस चीज़ की वजह से इसका प्रमाण बहुत बढ़ रहा है। और सरकार की ये समझ है कि लोगों में जन जागृति की जाए, लोगों में इसका अवेयरनेस किया जाए कि ये जो तंबाकू का सेवन है, टोबैको या पान पराग या सिगरेट स्मोकिंग जो है, ये चीज़ का प्रमाण कम करना चाहिए, जिससे कि ये जो होने वाला आने वाले दिनों में जो होने वाले कैंसर का प्रमाण है ये कम हो। Thank you.
Sir, युवा वर्ग क्या संदेश देंगे आप?
युवा वर्ग भी ये संदेश देंगे कि युवा वर्ग इस चीज़ से दूर रहे, इस व्यसन से दूर रहे, इस ख़राब शौक से दूर रहे। और जो हमारे प्रोफेशनल युवा हैं उनसे हम ये प्रमोट करेंगे कि आप ज़्यादा से ज़्यादा आप रिसर्च में काम करें, आप इनोवेशन में काम करें और आप नए नए चीज़ों का ज्ञान अगर आप हासिल करेंगे तो इस देश के लिए ज़्यादा अच्छा है।
Thank you sir, बहुत बहुत।
अ, नमस्कार, मी डॉक्टर सुमित घोरमोडे. अ, मी सहयोगी प्राध्यापक आहे, दंतयोगोपचारशास्त्र विभाग, मुंबईवर. मी या कार्यक्रमामध्ये आलेलो आहे, या समिटमध्ये सम्मिलित होतो आहे, जेणेकरून होणाऱ्या तिन्ही सिटीजमधल्या जी डी सीज एकत्र येऊन बरंचसं रिसर्च वर्क कसं नवीन करायचं. त्याच्यामध्ये कर्करोग पण आला, त्याच्यामध्ये आता ओरल माउथ कॅन्सर हा आता कॉमन प्रश्न आहे. Government of Maharashtra, state government, तसंच भारतीय मेन म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, त्यांनी पण टोबॅकोला बॅन केलेलं आहे. पण तरी आज तुम्ही रस्त्यावरती जाता, प्रत्येक जागी बघता, लहान मुलं, रिक्षेवाले, ऑटोवाले सगळेजणं तंबाखू खात आहेत, सगळेजणं चावत आहेत. त्यांना मी बरेचदा विचारतो, अरे तुम्हाला माहिती आहे की हा कॅन्सरचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही का खाताय, का करताय? पण तरी तुम्ही बघा, त्यांना असं वाटतंय की हा टाईमपासचा कारण आहे. आम्ही त्यांना बरेचदा त्यांच्या पुढे जातो, त्यांना आमचा रिसर्च दाखवतो की बघा, या कर्करोगामुळे तुम्ही जे टोबॅको खाता, तुम्ही जे सिगरेट स्मोकिंग करता, त्याच्यामुळे तुमचं लंग कॅन्सर, टोबॅको कॅन्सर किती जास्त होतो आहे आणि त्याच्यावरती आपण रोकथाम केला पाहिजे. पण तरीही लहान लहान मुलांना या चुकीच्या गोष्टी ॲडव्हर्टायझिंगमुळे किंवा दुसऱ्याला बघून त्यांच्यावरती तो जो असर होतो आहे त्याच्यामुळे ते तसं काम करतायत. याच्यावरती आमचे मुलं म्हणजे डेंटल कॉलेजेसची मुलं, स्पेशली ओरल डायग्नोसिसच्या डिपार्टमेंटची मुलं आणि पूर्ण डेंटल क्षेत्र हे मागे लागलेलं आहे, जेणेकरून यांना रोकथाम झालं पाहिजे. पुढच्या पिढीमध्ये जसं आपण टी बी थांबवा म्हणतो, आपण बाकी कॅन्सरला थांबवा असं म्हणतो आहे, पण कॅन्सरला थांबवण्याचे मेन कारणं जे आहेत या बेसिक गोष्टीला आपण फार लक्ष देऊन बघितलं पाहिजे. आज मालन्यूट्रिशन हा फार मोठा प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यामध्ये असे गरीब मुलं, असे काम करणारे काम करणारे फार चांगले चांगले आपले कार्यकर्ते जे बाकीचे असतात, तुम्ही बघता तर हे काय करतायत, तंबाखू खातात. कशासाठी? टाइमपाससाठी. एक दुसऱ्या दुसऱ्या जागा ठेवतं. अरे पण त्या जागेवरती खाणारा, त्याच्या जागेवरती टेम्परेचर वाढतो, त्या जागेवरती त्या केमिकल रिॲक्शन जे होतात त्याच्यामुळे त्याच्या शरीरावरती काय होतं. आणि कॅन्सर अशी बाब आहे की एका जागेवर थांबत नाही. ती एका जागेला लागल्यानंतर असा विचार करू नका की एका जागेवर लागलं आहे तर ते दुसऱ्या जागेला जाणार नाही. तिथून जरी तुम्ही ठीकठाक केलं दुसऱ्या बाजूला कधी जाईल हे सांगता येत नाही. घरच्या बायका, शेतावरती जाणाऱ्या बायका बरेचदा तुम्ही बघा तंबाखू चिडवत असतात, ते नसा म्हणून टाकतात, मुलांना ते देतात, फार नुकसानदायक आहे. माणसाला निव्वळ दोन वेळेसचं जेवण जर चांगलं केलं, पाणी जर शुद्ध घेतलं, त्याच्या व्यतिरिक्त त्याला काहीच लागत नाही या जगण्यासाठी. उगीचच तुम्ही त्या तंबाखूचं सेवन करून ज्याला उंदरं पण खात नाही, त्याच्या शेतामध्ये उंदरं पण जात नाही, अशा तुम्ही गोष्टीला खाता म्हणजे हे तुम्ही विचार करा स्वतःवरती किती मोठा तुम्ही दंड देताय स्वतःला.
नाही,
धन्यवाद. Thank you.
thank you
me doctor अभय कुलकर्णी इथे संभाजीनगरमध्ये डेंटल रिसर्च समिट कॉन्फरन्ससाठी आलेलो आहे. मी reader oral medicine and radiology M I D S R dental college लातूरमध्ये काम करतो. ओरल कॅन्सर्सबद्दल बोलायचं झालं तर दिवसेंदिवस त्याचं प्रमाण वाढतच आहे. युवा पिढीमध्ये तंबाखू गुटखा खाण्याचं जे प्रमाण आहे हे मेन कारण आहे आणि सगळ्यांना हे आव्हान आहे की आपण तंबाखू, गुटखा आणि सिगरेट या सर्व व्यसनापासून दूर राहा, कारण भारतामध्ये ओरल कॅन्सरचं प्रमाण जास्तीत जास्त वाढत आहे. विशेषतः रुरल पॉप्युलेशन म्हणजे खेडेगावामध्ये याचं प्रमाण खूप आहे. आणि जेव्हा आमच्याकडे रुग्ण येतात तेव्हा ते टर्मिनल स्टेजला असतात आणि तेव्हा आम्ही त्यांना काहीच करू शकत नाही. तर स्वतः आपण पुढाकार घेऊन ओरल कॅन्सर्स प्रिव्हेंट करण्यासाठी म्हणजे ओरल कॅन्सर थांबवण्यासाठी तंबाखू, गुटखा आणि सिगरेट या सर्व पदार्थाचं पदार्थांना सग सग सर्व व्यसनापासून दूर राहावे, हेच माझं आव्हान राहील.
सर. युवा वर्गांना जसं सांगताय की आपण युवा वर्ग जे दिवसेंदिवस बॅड हॅबिट करताय, यांना काय संदेश देणार?
धन्यवाद. युवा वर्गांच्यासाठी हा संदेश राहील की स्वतः तुम्ही इनिशिएटिव्ह घ्यावं. आपल्यासमोर एवढी मोठी उदाहरणं आहेत, तुम्हाला सुद्धा कितीतरी लोकांना माहीत असेल की तंबाखू गुटख्याच्या अधीन गेल्यामुळं यांना तोंडाचा कॅन्सर झालेला आहे आणि तरीही थोड्या अंशीसुद्धा प्रमाण म्हणावं तसं प्रमाण कमी झालेलं नाही आहे, जेवढं कमी व्हायला पाहिजे त्याप्रमाणे. तर युवा वर्गांना हे आव्हान राहील की आपण ह्या सर्वापासून प्रथमच दूर राहावं, म्हणजे त्याची सवय लावूनच घेऊ नये. असं कुठल्याही शास्त्रात लिहिलेलं नाही आहे की तंबाखू खाल्ल्यामुळं कोणाचं कोणी म्हणतं माझं डोकं दुखतं तंबाखू नाही खाल्ली तर, कोणी म्हणतं की मला शौचाला जायला होत नाही तंबाखू खाल्ल्यामुळे. हे कॉमन उदाहरणं आम्ही आम्हाला दिसतात. असं कुठल्याही शास्त्रामध्ये लिहिलेलं नाही किंवा हे सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं नाही आहे की आपण हे याच्यामुळं ह्या सगळ्या गोष् गोष्टींचे काहीतरी संबंध आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्यांच्यापासून आपण दूर राहावं, अधीन याच्या अधीन जाऊ नये आणि बाकी सगळ्यांनीसुद्धा सगळ्या युवा वर्गाला मदत करावी तंबाखू आणि सिगरेटपासून दूर राहण्यासाठी.
Thank you sir.
Me doctor Sachin Khatri, सहयोगी प्राध्यापक व विभाग प्रमुख, सामाजिक दंतशास्त्र विभाग, शासकीय दंत महाविद्यालय रुग्णालय, नागपूर. आपण आज इथे D M E R G D C H research summit जी शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय संभाजीनगर यांनी आयोजित केली आहे, त्यामध्ये उपस्थित झालेलो आहोत. आजचा दिवस आहे पाच फेब्रुवारी, तो जागतिक आणि महाराष्ट्र मौखिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. त्या अनुषंगाने मी एक काही तुम्हाला माहिती देऊ इच्छितो. तंबाखू आज हे जे व्यसन आहे ते खूप जास्त प्रमाणात लहान मुलांमध्ये आणि प्रौढ लोकांमध्ये सुद्धा सुरू झालेलं आहे. दररोज महाराष्ट्रात किंवा भारतात पाच हजार नवीन मुलं तंबाखूच्या व्यसनाला बळी पडतात. तंबाखूच्या व्यसनाचे दुष्परिणाम हे मुख आरोग्यापर्यंत संबंधित नाही, तर ते पूर्ण शरीरामध्ये सुद्धा तंबाखूचा प्र शरीरातील प्रत्येक अवयव अवयवावर त्याचा हानिकारक परिणाम होतो. मुख मुखाची वे आपण बोलणं मुखाबद्दल बोलणं सुरू केलं तर तंबाखूचा सर्वात महत्त्वाचा मुखावर होणारा दुष्परिणाम आहे लाल चट्टे तोंडामध्ये येणे, पांढरे चट्टे येणे, तसेच लाल चट्टे, पांढरे चट्टे, तोंड न उघडणे. त्यानंतर पूर्ण अवयवावर आपल्या मेंदूपासून तर ते पायापर्यंत, ते हृदयाचा झटका असो किंवा लंग प्रॉब्लेम्स असो, फुफ्फुसाचा धोका असो, फुफ्फुसाचे रोग किंवा श्वास न घेऊ शकणे, वेगवेगळ्या प्रकारचे बिमारी आपल्या तंबाखूच्या व्यसनामुळे होऊ शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजच्या काळामध्ये किंवा जगामध्ये आपण साधी सुपारी खातो, त्या सुपारीमुळे सुद्धा आपल्याला तोंड न उघडण्याची बिमारी होते, त्याला ओरल सबम्युकस फायब्रोसिस म्हणतात. आणि ही बिमारी समजा स्टेज वेगळ्या वेगळ्या स्टेजमध्ये असते, वन टू थ्री, तर ही समजा स्टेज थ्री आणि फोरमध्ये गेली तर त्याचा कर्करोग त्या म्हणजे कॅन्सरमध्ये रूपांतरण होण्याचा खूप मोठी संभा संभावना असते. मुख कर्करोग जे आहे हे समजा आपण वेळी वेळी समजा त्याला डायग्नोसिस केलं म्हणजे निदान केलं तर त्याचा कॅन्सरमध्ये रूपांतरण होण्याची, मुख कर्करोगामध्ये रूपांतर होण्याची शंका खूप कमी होऊन जाते, संभावना खूप कमी होऊन जाते. तर मुखपूर्व कर्करोग म्हणजे काय? मुखपूर्व कर्करोग म्हणजे कर्करोगाच्या पूर्वी येणारी लक्षणे, म्हणजे तोंडात पांढरा चट्टा येणे किंवा लाल चट्टा येणे किंवा तोंड न उघडणे हे मुखपूर्व कर्करोगाचे कर्करोगाचे लक्षण आहेत. हे आपण स्वतःसुद्धा घरी बसून आपण स्वतः एका आरशासमोर असूनसुद्धा हे सगळे लक्षणे आढळू शकता किंवा करू शकता, आयडेंटिफाय करू शकता, निदान करू शकता. आपण स्वतः समजा एका आरशासमोर उभा आहे तर त्यानंतर तोंड उघडून समजा आपण बघितलं किंवा असा गालाचा भाग असा केला तर आरशामध्ये बघून आपण बघू शकतो की पांढरा चट्टा आहे का, उजव्या बाजूचा गाल किंवा डाव्या बाजूचा गाल, किंवा जीभ बाहेर काढून समजा बघितलं तर जिभेवर आपल्याला दिसेल की कोणता पांढरा चट्टा, लाल चट्टा आहे, किंवा तोंड उघड पूर्ण उघडते की नाही, चार बोटं पूर्ण जातात की नाही. नॉर्मल माणसाचे इतके बोटं जायला पाहिजे जसं मी आता दाखवलं, त्यापेक्षा कमी असेल तर त्याला आपण मुखपूर्व कर्करोगाची लक्षणं म्हणू शकतो. धन्यवाद.
चालेल.
अच्छा,
पहिले पहिल्यापासून पुन्हा सांगा तसंच.
मी डॉक्टर माया मस्के, मी प्रोफेसर आणि head department of periodontology. I am from the C S M S S Dental College and Hospitals, Chhatrapati Sambhajinagar. आजचा जो दिवस आहे पाच फेब्रुवारी, ओरल हेल्थ डे, मौखिक आरोग्य दिन जो आहे, या संदर्भात स्पेशली the cancer, मुख कॅन्सर याच्यावर आपण जेव्हा बोलतो तेव्हा असं जा जाणवतं की ज्यांना हॅबिट्स आहेत तंबाखू किंवा सिगारेट, तर त्याच लोकांसाठी आपण कॅन्सर सस्पेक्ट करतो. पण असं काही नाही आहे. जर तोंडामध्ये शार्प टूथ असेल, एखादं इरिटेशन असेल किंवा एखादी गाठ असेल, ती असं काही नाही आहे की सवय असेल तेव्हाच असू शकतं. असं असंही जेनेटिक काही कधी कधी हेरिडिटरी अनुवंशिकता असते त्या व्यक्तीची की त्यांना कॅन्सर डेव्हलप होऊ शकतो. अशा लोकांमध्ये पण किंवा काही जेनेटिक डिसऑर्डर्स असतात त्याच्यामध्ये पण तुम्हाला कॅन्सर होण्याची शक्यता आहे. तर त्याच्यामुळे असं काही नाही आहे की मला हॅबिट नाही आहे तर मला चेकअपची गरज नाही, असा गैरसमज नसावा. प्रत्येकाने आपलं आरोग्य, मुख आरोग्य हे नियमितपणे वर्षाला किंवा सहा महिन्याला कमीत कमी एकदा डेंटिस्टकडे जाऊन चेकअप करणं अतिशय गरजेचं आहे. हाच मी संदेश या दिनी देऊ इच्छितो.
मॅडम, महिलांना काय संदेश देणार?
Thank you.
महिलांना, महिलांमध्ये पण वाढ आता दिवसेंदिवस कॅन्सरचे प्रमाण वाढत आहे, यांना काय संदेश देणार?
महिलांसाठी जर आपण बघितलं तर स्ट्रेस, जो काही फॅमिली स्ट्रेस आहे किंवा ऑक्युपेशनल एज्युकेशनल स्ट्रेस आहे, तर ती ॲब्झॉर्ब करण्याची कॅपॅसिटी खूप जास्त आहे म्हणून खूप ॲप्रिशिएट होतं. पण stress is acting anyway, तर त्याच्याने तुम्हाला कॅन्सर होऊ शकतो. सिस्टमिक डिसीज जर म्हटलं तर आपण खूप सारे सिस्टमिक डिसीज पण होऊ शकतात. तर this is an risk factor for the female especially. The कॅन्सरचं एक रिस्क फॅक्टर असू शकतं स्ट्रेस. आणि मेनोपॉझल जेव्हा येतो तर त्यावेळेस तुमचं जे Hormonal imbalance होतं, अशा वेळेस तर मी असं म्हणेल की महिलांनी विशेष काळजी घ्यावी आणि रेग्युलर चेकअप करणं खूप गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये हिरड्यांमध्ये खूप सारे चेंजेस येतात आणि which is ते सगळे इग्नोर होतात, कारण दुखत नाही हिरड्यांच्या चेंजेसमध्ये. त्याच्यामुळे ते असं होतं की टॉलरेट करतात आणि ते कॅरी ऑन होतं आणि मग त्याचं पुढे रूपांतर कशात होईल, कॅन्सरमध्ये होऊ शकतं किंवा प्री कॅन्सरस लिजन म्हणतो, म्हणजे कॅन्सरच्या अगोदरचे जे स्टेप्स आहे तर त्याहीमध्ये हिरड्यांचं ते परिवर्तन होऊ शकतं. तर याच्यासाठी एकच आहे की महिलांनी स्पेशली जेव्हा मेनोपॉज आहे या ह्याच्यामध्ये तर त्यांनी मंथली, सिक्स मंथली आणि इयरली they should checkup करणं गरजेचं आहे. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद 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 मैम.
आज हम लोग oral health oral health day celebrate कर रहे हैं।
थोड़ा ऊंचा ऊंचा.
ओरल हेल्थ डे की शुरुआत उन्नीस सौ अट्ठासी में हुई थी। उन्नीस सौ अट्ठासी में जो हमारे मुख्यमंत्री थे उस वक्त शंकरराव जी चव्हाण, उन्होंने और उस टाइम पे हमारे जो जॉइंट डायरेक्टर थे हेल्थ के, आ, हाँ जॉइंट डायरेक्टर थे हेल्थ के, उनके सानिध्य में और उनके संकल्पना से ये दिन और ये सप्ताह सेलिब्रेट किया जाता है।
जी.
और उस वक्त जो उनकी मंशा थी ये थी कि जो रूरल एरियाज़ में है डॉक्टर्स बहुत कम है और इसीलिए रूरल एरियाज़ में अपने को डॉक्टर्स को पहुंचाना है, ओरल हेल्थ केयर को पहुंचाना है। लेकिन अभी तीस साल में समय बदल चुका है और उसी के चलते अभी जो उद्देश्य है ये भी बदल चुके हैं। अब उद्देश्य ये रहे, अभी जैसे छोटी जगहों पे बहुत सारे डॉक्टर्स हो गए, पी एच सी हो गए, वहाँ पे डेंटल सर्विसेज अवेलेबल है। लेकिन अब जो आपके महाविद्यालय है, जैसे शासकीय दंत महाविद्यालय संभाजीनगर है, नागपुर है, मुंबई है, ये रिसर्च इनोवेशन में आगे बढ़े और यही उद्देश्य और यही मंशा माननीय मुख्यमंत्री साहब की, माननीय जॉइंट डायरेक्टर साहब की, हमारे अधिष्ठाता मैडम की और बाकी के जो अधिकारी हैं इनकी भी है। और इसी के चलते आज सामाजिक दंत शास्त्र विभाग की तरफ से एक ओरल हेल्थ का ओरल डे के बदले में कार्यक्रम आयोजित किया गया, जिसमें एक प्रदर्शनी लगी हुई है महाविद्यालय में। साथ ही में जो मॉडल हाई स्कूल है वहाँ के कुछ बच्चों को टूथपेस्ट और टूथब्रश का अपन ने डिस्ट्रीब्यूशन किया महाविद्यालय में, और साथ ही में रंगोली कंपटीशन भी किया गया जो बी डी एस के फर्स्ट और सेकंड ईयर के बच्चों ने बनाया है और उसके प्राइस डिस्ट्रीब्यूशन भी हुए हैं। और साथ ही में ये जो रिसर्च समिट हो रहा है ये उसी का एक हिस्सा है। ये दो साल पहले, एक साल पहले शुरू हुआ था और ये दूसरी समिट है जो संभाजीनगर में शासकीय दंत महाविद्यालय के अधिष्ठाता डॉक्टर माया इंदुरकर इनके सानिध्य में हो रही है।
सर, अभी ये जो कॉन्फ्रेंस में कहाँ कहाँ से लोग डॉक्टर्स आए, इसमें पार्टिसिपेट किए, कौन से कौन से कॉलेज में पार्टिसिपेट किए?
ये कॉन्फ्रेंस में जो सहभागी हो रहे हैं ये महाराष्ट्र भर से जो दंत चिकित्सक है, जो स्पेशलिटी होल्डर्स है, ये पूरे महाराष्ट्र के डेंटल कॉलेजेस, मेडिकल कॉलेजेस के डेंटिस्ट्री डिपार्टमेंट्स और गवर्नमेंट डेंटल कॉलेजेस से आए हैं। इसमें तरह तरीके के प्रेजेंटेशंस किए गए हैं और तरह तरीके के अपने एक्सपर्ट नॉलेज का इसमें प्रेजेंटेशन हुआ है।
स्पेशल.
मी डॉक्टर आशिष वरेकर, सहयोगी प्राध्यापक, दंतशास्त्र विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अकोल्यावरून आलेलो आहे. कॅन्सर बाबतीत सांग <clears throat> मुखकर्करोगाबाबतीत जर सांगायचं झालं तर मुखकर्करोग आपल्या देशात पुरुषांमध्ये हा पहिला कॅन्सर आहे जो सगळ्यात कॉमनली आढळून येतो आणि महिलांना हा महिलांमध्ये हा तिसरा कॉमन कॅन्सर आहे. म्हणजे याची मात्रा दिवसेंदिवस वाढत जात आहे. मी आपल्या माध्यमाद्वारे सर्व युवकांना आणि जे किशोरवयीन मुलांना आहे, मुलींना हे सांगू इच्छितो की त्यांनी ह्या गोष्टी ज्या तंबाखूजन्य पदार्थ आहेत यांचं सेवन करू नये आणि त्याच्याहीपेक्षा घातक सुरुवातीला लहान मुला म्हणजे किशोरवयीन मुलांमध्ये सातवी ते आठव्या वर्गातल्या मुलं जे शाळेत जातात त्यांच्यामध्ये एक सवय लागते की मिठी सुपारी खाणं, गोड सुपारी खाणे, जे एका किराण्याच्या दुकानावरती किंवा टपरीवरती सहज एक रुपयामध्ये उपलब्ध होते. मुलं ती का खातात? कारण का ती गोड असते, त्यांना ते गोड खायची सवय लागते. सुरुवातीला ते गोड लागते म्हणून त्याचा रस आपल्याला आवडतो म्हणून ते खातात, पण हळूहळू सुपारीमुळे ती पुन्हा सुपारी खावीशी वाटते, कारण का सुपारी खाल्ल्यानंतर तोंड सुकून येतं, सुकून आल्यानंतर पुन्हा सुपारी खावीशी वाटते. तर त्या मिठी सुपारीचं रूपांतर नंतर तंबाखूजन्य खर्ऱ्या, पान मसाले, मसाला पुडी ह्या पदार्थांमध्ये कन्वर्ट होऊन नंतर कॅन्सरपूर्व जे लक्षणे असतात ते तोंडामध्ये यायला लागतात, जसे पांढरे चट्टे होणे, लाल चट्टे होणे, तोंड न उघडणे, हे काही दिवस राहतं. मग तुम्ही जसं प्रौढ वयात जातं तर हळूहळू त्या गोष्टीचं कॅन्सरमध्ये रूपांतरण होते. तर सुपारी जितके घातक तंबाखू आहे तितकाच घातक सुपारीसुद्धा आहे. तर सुपारी आणि तंबाखू ह्या गोष्टीचं सेवन करू नये, विशेष करून जे किशोरवयीन मुलं आहेत त्यांनी तर बिलकुलच करू नये. आता जर तुम्ही ही सवय तोडली असेल तर ती नक्कीच तोडून सोडून द्या. आणि माझं हे सर्वांना आणि विशेष करून महिलांनी सुपारी थोडी अवॉइड करायला पाहिजे, कारण भारतामध्ये प्रत्येक महिलांमध्ये ॲनिमियाचं प्रमाण म्हणजे रक्ताचं रक्तघटकांचं प्रमाण हे कमीच असतं. तर हे रक्तघटकाचं प्रमाण जर तुम्ही जर तुम्हाला तोंड न उघडण्याची बिमारी झाली तर तुम्ही जेवण कसे कराल? जेवण नाही केलं तर तुम्हाला एनर्जी कुठून येईल? तर रक्ताचं प्रमाण हे अजून कमी होत जाईल आणि त्यामुळं महिलांमध्ये अजून अजून जास्त प्रॉब्लेम क्रिएट होतात. तर माझं हे सर्वांना विनंती आहे की त तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन त्यांनी करू नये. तंबाखू ज जन्य पदार्थ जर नाही घेतले त्याच्यापेक्षा सुपारीचं सेवन तर बिलकुलच करू नये. सुरुवात इथून सुपारीपासनं होते, नंतर ती हळूहळू तंबाखूवरती जाते, नंतर ती मोठ्या सवयींमध्ये बदलते आणि त्याचं रूपांतरण मुखकर्करोगात होतं. तर या बाबतीत मला एकच सांगायचं आहे, या सर्व गोष्टीच्या व्यसनांपासून तुम्ही दूर राहा. धन्यवाद.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।